Audio Jungle. Audio Jungle.
कामगार नेते श्याम म्हात्रे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी पनवेल येथे संविधान संवाद यात्रा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून संविधान संवाद यात्रा सुरू होऊन संविधानाच्या मूल्यांना व तत्वांना सर्वसमावेशक पद्धतीने पोहोचवण्याचा हा महत्त्वाचा उपक्रम असेल. पनवेलमधील सर्व संविधानप्रेमी नागरिक, संस्था आणि संघटनांनी या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्रुती म्हात्रे यांनी केले आहे. तसेच त्याच दिवशी सकाळी साडे अकरा वाजता वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माननीय हर्षवर्धन सपकाळ, ओबीसी कमिटीचे अध्यक्ष भानुदास माळी, लोकशाहीर संभाजी भगत, माननीय शिक्षक आमदार कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीरंजन आवटे या सर्व मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे. याशिवाय शीतल भंडारे यांच्या प्रबोधन कल मंचतर्फे एक विशेष सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम संविधानिक जागरूकता आणि सामाजिक प्रबोधनाला कलात्मक सादरीकरणाद्वारे स्पष्ट करणारा ठरेल.
नमस्कार, मी श्रुती म्हात्रे. आपणा सर्वांना माहीतच आहे की येत्या सात ऑक्टोबरला आपले दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे या यांच्या सत्तराव्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वच भेटणार आहोत. साहेबांच्या ह्या सत्तराव्या जयंतीच्या निमित्ताने आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये आपण कामगार मेळावा तसेच संविधानाचा जागर असा कार्यक्रम करण्याचे ठरवले आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणास भेटण्यासाठी संभाजी भगत साहेब येणार आहेत, जे महाराष्ट्राचं भूषण आहेत आणि महाराष्ट्राचे शाहीर आहेत. या निमित्ताने आपण सर्वांनी म्हात्रे साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी आपणास नम्र विनंती करते. सात ऑक्टोबर या दिनानिमित्त आपणा सर्वांच्या भेटीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या समवेत आपण एक संविधान संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. संविधान संवाद यात्रेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना, सर्व नागरिकांना, सर्व पनवेलकरांना आणि संविधान प्रेमींना आव्हान करते की या यात्रेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि आपला सहभाग नोंदवून येणारी लोकशाही आणि संविधान टिकवण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे टाकायचं आहे. आपणा सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपणा सर्वांसाठी, आपल्यासाठी आपलं असं कार्यालय म्हणजेच सर्वोदय कार्यालय याचं उद्घाटन सोहळा देखील आपण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने येत्या सात ऑक्टोबरला ठीक साडेदहा वाजता शिवाजी चौक या ठिकाणी करणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणास लवकरच योग्य ती माहिती देण्यात येईल, परंतु आपण सर्व त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.
माझ्या प्रिय बांधवांनो, सविनय जय भारत. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजता, त्या दिवशी मंगळवार आहे, संविधान संवाद यात्रा पनवेलमधून निघत आहे. ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून निघेल आणि ती वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह जे आहे तिथपर्यंत असेल. आपल्या पनवेलमधले कामगार नेते श्याम म्हात्रे यांची जयंती या दिवशी आहे. या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आहे. तरी सर्व संविधान प्रेमी नागरिक आणि संघटना यांनी या संवाद यात्रेमध्ये सामील व्हावं. मी येत आहे, आपण पण यावं. जय भारत.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.